Welcome to our channel. तुम्हाला रक्षाबंधनाच्या, राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व भावा बहिणींना रक्षाबंधनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा, मी नारळी पौर्णिमेचं गोड गोड खाऊन म्हणलं चला आता राखी पौर्णिमेला छान असं खमंग काहीतरी करूया. तर इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतले आहे आणि बटाट्यासाठी वाटण करण्यासाठी मिरची, लसण, अदरक, धने, जिरे आणि बडीसोप असं साहित्य घेतलेलं आहे. तर ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. त्यानंतरची प्रोसिजर काय करायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आधी हे वाटण आपण जाडसर मिक्सरमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचं आहे. तर माझ्या भावाला हे बटाटे वडे खूप जास्त आवडतात, म्हणून मी रक्षाबंधनासाठी हे बटाटे वडे करणार आहे. मिनी बटाटे वडे करणार आहे आणि छोटे छोटे बटाटे वडे हे खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर एकदम बाहेरच्यासारखी चव येण्यासाठी यामध्ये थोडेसे धने आणि बडीसोप घालायची, म्हणजे जशा गाड्यावर व वडे मिळतात आपल्याला बटाट्याचे त्याचप्रमाणे आपल्याला घरी देखील तयार करता येतात. तर अशा पद्धतीने मी हे स्मॅशरने बटाटे थोडे स्मॅश करून घेतले आणि इथे कढईमध्ये फोडणी करून घेणार आहे. याची आपल्याला कुठली कढईमध्ये परतून भाजी वगैरे करायची नाही आहे, तर कढईमध्ये आपल्याला हे वाटण टाकून फक्त फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे मी तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये जिरे तडतडल्यानंतर, मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यामध्ये हे वाटण छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर इथे हळद टाकून घेतली आणि हे सर्व वाटण बघा आता छान परतलेलं मी या स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये टाकून घेणार आहे. तर हे व्यवस्थित अशा पद्धतीने यामध्ये टाकायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर इथे घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथे थोडासा चाट मसाला टाकून घेऊ शकता, थोडी आमचूर पावडर देखील टाकून घेऊ शकतात. तुम्हाला जर इथे आवडत असेल तर चिली फ्लेक्स देखील तुम्ही या बटाट्यांमध्ये टाकून घेऊ शकतात. पण अशा पद्धतीने बघा मी ही साधी सिंपल अशी भाजी करणार आहे. अशा अशा पद्धतीने भाजी केल्यावर तुमचे बटाटे वडे बघा इतके सुंदर लागतील चवीला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला सब व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हे व्हिडिओ शेअर करा. तर अशा पद्धतीने बघा सर्व बटाट्याची भाजी कोथिंबीरसोबत मिक्स करून घेतल्यानंतर असं छान गोळा तयार झालेला आहे आणि याचे सगळ्यांचे मी गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला तळायला सोपं पडेल. तर इथे मी काही टोपल्यात करून घेतलेत आणि काही काही प्लेटमध्ये वडे करून घेतले आहे. तर इथे बघा मी दीड वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे आणि दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये हळद, हिंग, मीठ टाकून घेणार आहे. थोडा हातावर क्रश करून ओवा देखील टाकून घेणार आहे. तर डाळीच्या पिठाचं करतोय त्यामुळे ओवा टाकणं गरजेचं आहे आणि इथे थोडासा सोडा टाकून घेणार आहे. आणि इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे पीठ. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर एकदम पाणी टाकू नका पिठामध्ये, थोडं थोडं करून पाणी टाका. तर तुम्ही देखील या राखी पौर्णिमेला काय स्पेशल केलेलं आहे, तुमच्या भावाला जे आवडतं ती कोणती डिश तुम्ही केलेली आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर माझ्या भावाला हे बटाटे वडे खूप आवडतात म्हणून मी इथे हे बनवलेले आहेत. तर अजून वेगवेगळ्या तुमचे काय प्लॅन्स आहे किंवा काय तुम्ही वेगळं या राखी पौर्णिमेला केलं आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि बघा एकदम चार पाच गोळे मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे बटाट्याचे जे केलेले आहेत ते, म्हणजे आपल्याला पटपट तळायला टाकायला सोपे पडतील म्हणून छान परत एकदा हाताने सेट करून यामध्ये हे टाकून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित यामध्ये डीप करून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला डाळीचं पीठ कोट होईल अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. आणि इथं तेल तर मी आधीच तापत ठेवलं होतं आणि आता बघा एक एक करून मी छान हे वडे यामध्ये सोडून घेणार आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझे हे वडे हे तुम्ही जाणून घेण्यासाठी माझ्या पद्धतीने तुम्ही आधी घरी एकदा करून बघा आणि तुम्हाला ते कसे वाटले, सोपी पद्धत वाटली की नाही आणि एकदम बाहेरच्या बटाट्या वड्यांसारखी चव आली की नाही ते देखील मला तुम्ही क करून कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा हे छानसे वडे तयार झालेले आहेत आणि याला आता आपण मस्त गोल्डन रंगावरती तळून घेणार आहोत. आणि इथे बघा मी मस्त तोंडी लावण्यासाठी मिरच्या देखील इथे पोटं फोडून टाकून घेतलेल्या आहे. बटाटे वडे म्हणल्यावर मिरच्या तर येणारच ना, मिरच्यांशिवाय बटाटे वड्यांना तर चवच नाही. तर अशा पद्धतीने बघा भरपूर साऱ्या मिरच्या इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या जास्त करपतील म्हणून मी मिरच्या इथे आधीच या तेलामधनं काढून घेतलेल्या आहेत आणि जास्त तळल्या जातील त्या म्हणून. तर इथे बघा वडे छान असे आलटून पलटून आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. आणि बघा आता मस्त कलर आलेला आहे आपल्या बटाट्या वड्यांना. तर बघा इथे किती सुंदर. तर अशा पद्धतीने बुडबुडे देखील तेलाचे कमी झाले आहेत आणि मी इथे काढून घेतलेले आहे आणि एका प्लेटमध्ये मस्त असे सर्व देखील करून घेणार आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.